पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात आज मोठी घडामोड घडली. पक्षाचे ज्येष्ठ नेते Jayant Patil यांनी आज प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्यानंतर पक्षप्रमुख शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांची एकमताने नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा केली. Jayant Patil यांच्या राजीनाम्यामुळे राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलंय. पाटील पक्ष सोडणार का असा प्रश्न निर्माण झालाय. अशातच केंद्रीय राज्यमंत्र्यांनी Jayant Patil यांना महायुतीत येण्याची थेट ऑफर दिली. Jayant Patil यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी त्यांचे कौतुक केले, तसेच महायुतीत येण्याची ऑफर दिली. Jayant Patil यांचे मन तिथे लागत नसेल किंवा त्यांना मार्ग बदलायचा असेल तर त्यांनी महायुतीसोबत यावं असे आठवले म्हणाले. दरम्यान Jayant Patil यांची ऑफर स्वीकारणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Jayant Patil हे कष्टाळू आणि संघर्षशील नेते आहेत. पाटील यांनी राजीनामा दिला आणि त्यांना विकास करायचा असेल तर त्यांनी सत्यासोबत यायला हवं असे आठवले म्हणाले. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट सोडणार असाल तर मध्यस्थी करून त्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटात आणायला मी तयार आहे असेही रामदास आठवले म्हणाले आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे वाळवा दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पत्रकारांसोबत संवाद साधताना त्यांनी Jayant Patil यांनी महायुतीत यावं, त्यांनी याबाबत विचार करावा असे आठवले म्हणाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.